संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्याच्या वेळी मराठी माणसांवरती गोळीबार करणारा सका पाटील, त्या सका पाटलाचं आधुनिक भूमिका जर कोणी निभावत असेल तर ते आत्ता महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस होते. ज्या ठिकाणी अमराठी व्यापारी मोर्चा काढू शकतात त्याच ठिकाणी परवानगी घेऊन मोर्चा काढायला मात्र मराठी माणसाला या महाराष्ट्रात बंदी आहे. अटक सत्र सुरू आहे, लोकांवरती लाठ्याकाठ्या चालू आहेत. इतकी दडपशाही आणि दमनशाही जर महाराष्ट्र सरकार करत असेल तर मराठी जनता आणि महाराष्ट्र गप्प बसणार नाही. थोडी जरी आपलं मराठी रक्त धमन्यांमध्ये वाहत असेल तर या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी तात्काळ आंदोलकांची सुटका केली पाहिजे, या महाराष्ट्राची माफी मागितली पाहिजे आणि पश्चाताप म्हणून संयुक्त महाराष्ट्राचं प्रतीक असलेल्या हुतात्मा चौकात जाऊन दोनही उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यांनी या महाराष्ट्राची आणि मराठी माणसाची माफी मागितली पाहिजे.